आज भेटलो आहोत आजोबांना.
तर तर आपली भेट कुठे झाली?
आ-
पुणे दरवाजामध्ये.
हो.
आणि पुणे दरवाजामध्ये मी यांचे फोटो काढले, यांनी माझे फोटो काढले, है ना?
आणि यांनी आम्हाला एक जोक सांगितला, तर आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत नाही शेअर करू शकत, तो तो आम्ही आमच्या मेमरीमध्ये ठेवू.
अरे वा.
आजोबा खूप छान आहेत. आम्हाला खूप छान वाटलं की ह्या वयामध्ये ते एवढं एक्सप्लोअर करतात गोष्टी. आणि माझ्यासोबत माझ्या दोन फ्रेंड्स पण आहेत. ये ना.
या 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 फ्रेंड्स फ्रेंड्स या. ए ए तू बघ ना, आम्ही तिघही दिसतोय का ते?
ये ना, ये तू पण.
तिघही तू तू बघून ये, मग बघून नंतर ये. हा, आता आता यार तुम्ही तुमची नावं नाही सांगितली, ओळख नाही करून दिली.
या. माझं नाव ऋतुजा, मी सातारची आहे.
अरे तू सातारची आहे? काय सांगते तू?
माझं नाव गौरी आणि मी लातूरची आहे.
तू लातूरची आहे?
हा.
हे इकडे लातूर, हे इकडे सातारा.
<laughs>
<laughs> आ-
मग तुम्ही भेटला कुठे?
हॉस्टेलवरती
आम्ही हॉस आम्ही
इकडे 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 इकडे.
हॉस्टेलवरती भेटलो.
हॉस्टेलवरती एकत्र राहतो.
हो का?
हा.
कुठलं हॉस्टेल?
आम्ही नवी पेठमध्ये.
आ- आधी राहायचो.
नवी पेठमध्ये हॉस्टेल म्हणजे प्रायव्हेट हॉस्टेल असेल.
आम्ही आता फ्लॅटवर राहतो.
आम्ही फ्लॅटवर राहतो आता.
तुम्ही एक फ्लॅट घेऊन राहता फक्त तिघी का आणखीन
हा हा.
हो ती
आम्ही तिघीच राहतो.
कोण आहे? आणि मग काय कुक वगैरे ठेवलेला आहे?
नाही, आम्ही स्वतः बनवतो.
नाही, मेस बनवतो पण आणि कधी मेस.
ए अरे काय सांगताय?
आम्ही खूप स्वतःच बनवतो.
पण मग घरी घरी शिकलेला होता का? आईकडून शिकला होता का इथे
हो हो.
घरून शिकलो.
आल्यानंतर शिकला?
आम्हाला चौथी पाचवी पासूनच येतं जेवण बनवता.
आईकडून शिकून आलो. ती आमच्याकडून शिकलीये, ती आमच्याकडून शिकली.
ए अरे काय सांगताय?
ती आमच्याकडून शिकली चपाती करायला गोल.
घरी घरी काही केलेलं नव्हतं ना, आता इथे?
नाही, तिनं नव्हतं केलं, आम्ही केलेलं.
नाही.
मग ती काय करते तिकडे?
व्हिडिओ कॉल चालू आहे.
<laughs> हो हो, चालू दे चालू दे चालू दे चालू दे.
घरचा, हिच्या घरचा व्हिडिओ कॉल
माझ्या घरचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
आणि मग तू नाही बोलत आहे?
ती आम्ही सगळे आता आमच्या फॅमिली मेंबर्सला ओळखीचे आहोत ना.
हो, त्यांना सांगा ना आम्ही युट्यूबवर लाईव्ह करतो आहोत.
आम्ही युट्यूब वरती लाईव्ह करतोय.
Ravi Karandikar, Ravi Karandikar युट्यूबवर बघा, आता लाईव्ह चालू आहे. आणि आम्ही असं काही ठरवलं नाही, आम्ही इथे पुणे दरवाजावर भेटलो आणि मी इकडे लाईव्ह करत होतो, या पण तयार झाल्या, तर आम्हाला जे वाटेल ते आम्ही बोलणार आहोत.
अचानक भेट झाली आमची. <laughs>
तुम्हीही प्रश्न विचारू शकता, त्याची उत्तरं देऊ. अभ्यास केला का? मुलींना विचारायचा अभ्यास केला का?
<laughs>
<laughs> अभ्यास करायचा,
केला केला.
केला.
अभ्यास करताय का इकडे तिकडे फिरताय?
<laughs> आम्ही एक्सप्लोर करतोय गोष्टी अभ्यासासाठी.
<laughs> नाही पण आई विचारत असेल ना, दररोज फोन करून विचारत असेल ना?
हो.
चार टाइम, एक टाइम नाही, चार टाइम. आहात का रूमवर, आहात का रूमवर आहात का?
पण प्रत्येक प्रत्येकीची आई चार वेळेला म्हणजे बारा वेळेला म्हणजे एक एक तासाला तुमचं, अरे बरं आहे.
हो.
म्हणजे आमच्या इथे जावं लागतात ना, सकाळी क्लासला गेलो आलो जेवलो.
हो ना, व्हेरी गुड व्हेरी गुड.
काही कुटाणे करायला अलाउड
ए अरे इकडे ना.
ये हे घे.
काय नको आहे.
हा हे घे हे घे हे घे. हा तर
आम्हाला आजोबांबद्दल बोलूयात. आजोबा खूप छान आहेत.
हो इकडे इकडे.
या वयांमध्ये ही अं, काय म्हणता येईल आपण, ही काम कामगिरी वगैरे खूप छान आहे.
<laughs>
माझं भूक नाहीये.
म्हणजे घरून
हा.
हो.
काय केला नाश्ता?
होय.
तुम्ही पोहे केलेले सकाळी? किती वाजता उठलेला तुम्ही?
हो, चहा पोहे.
सहा वाजता.
आम्ही सहाला उठलेलो.
हो का?
हो.
यायला उशीर
हो, मी का मी का विचारतो माहितीये का, की मी सिंहगड चढण्याचे सांगितलं ना तुम्हाला की मी
रात्री.
हम्म.
दररोज व्हिडिओ करतो. गोळेवाडी म्हणतात त्याला.
हा आणि तिथून हा हा आणि तिथून आलो.
आणि तिकडे जीप केली तुम्ही. सत्तर रुपये.
हा
हो.
हो ना?
हा.
हो.
थांबावं लागलं
हो, पंधरा मिनिटं.
हो.
गाडी माणसं जमेपर्यंत
हो.
जमली हा.
पंधरा मिनिटं किरकोळ आहे मग.
हो.
आणि मग तुम्ही ब- जीपने आलात.
उशीर होते माझी चार्जिंग.
बरोबर, त्यांना बाय करून जा.
हो, Bye
Bye bye bye.
केलेली होती.
करा.
हा, अरे हे मला.